नमस्कार, आज आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये आपण बघणार आहोत स्वस्थ राहण्यासाठी काही महत्त्वाचे नियम. ते नियम तुम्ही वापरून बघा, तुम्हाला नक्की फरक पडेल. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. स्वस्थ राहण्यासाठी काही महत्त्वाचे नियम. 1. जेवणानंतर बडीशेप व गूळ नक्की खावे. 2. पांढरे मीठ पूर्ण बंद करा, त्याऐवजी सेंधा मीठ किंवा काळे मीठ वापरा. 3. मैदा व साखरेपासून बनलेले पदार्थ खाऊ नका, त्याऐवजी गुळाचा वापर करा. 4. म्हशीचे दूध घेऊ नका, त्याऐवजी गाईचे दूध व तूप यांचा वापर करा. 5. रात्री झोपेच्या वेळी मोबाईल आपल्या स्वतःपासून दूर ठेवा. 6. रात्री झोपेच्या वेळी दात स्वच्छ करून झोपा. आणि झोपेच्या वेळी एक ग्लास पाणी पिऊनच झोपा.